नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, एका गोष्टीची गंमत मला अशी वाटते की साधारण दीड वर्षापूर्वी, पावणे दोन वर्षापूर्वी असेल, दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत भाजपला सत्तेपासून दूर करायचं म्हणून तयार झालेली अठ्ठावीस तीस पक्षांची जी I N D I A किंवा इंडी आघाडी नावाचं जे गठबंधन होतं ते नेमकं आत्ता काय अवस्थेत आहे याची चर्चा सगळ्या माध्यमातून आणि राजकीय विश्वामध्ये सुरू आहे. ज्या पक्षांना पक्षांनी ही आघाडी बनवली होती त्या पक्षांना जितकी चिंता नसेल तितकी इतरांना चिंता आहे. पण या पक्षांमध्ये भाजपला हरवायची दुर्दम्य इच्छाशक्ती असली तरीही त्या पक्षांना एकजुटीने काम का करता येत नाही हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि ते जेव्हा लक्षात घ्यायचं तेव्हा सगळ्यात पहिल्यांदा ही लढाई असते, लोकशाहीतली असली निवडणुकीतली असली तरीही एक लढाई असते हे विसरता कामा नये. आणि लढाईमध्ये कोणीही हरण्यासाठी मैदानात उतरत नाही. लढाई जिंकण्यासाठी अगदी क्रिकेटचा किंवा कुठच्याही खेळाचा सामना तुम्ही बघितलात तरी त्यात उतरणारे जे खेळाडू असतात ते जिंकण्याच्या जिद्दीने मैदानात उतरलेले असतात. हा, लढता लढता संघर्ष करता करता झुंजताना त्यांचा पराभव होतो, कोणतरी जिंकला कोणाचा तरी पराभव होतो. पण अनेकदा आपण बघतो की अक्षरशः तुल्यबळ लढाई होत असताना बघता बघता एक बाजू पराभूत होते, पण त्या पराभवामध्ये सुद्धा दुःख नसतं. याचं कारण आपण जिंकण्यासाठी आपल्या पराक्रमाची आणि परिश्रमाची पराकाष्ठा केली. परिणाम कुठलाही येवो, आपण कुठेही कमी पडलो नाही, आपल्या परीने आपल्या क्षमतेनुसार कमी पडलो नाही, कारण आपल्याला जिंकायचं होतं, भले जिंकलो नाही पुढल्या वेळेला जिंकू. ही जी मनोवृत्ती असते त्यातून लढाई किंवा कुठच्याही सामन्यामध्ये जिंकण्याची ईर्ष्या निर्माण होत असते. पण जिंकण्याची इच्छा नसेल किंवा जिंकण्याचं उद्दिष्ट नसेल तर मग ती लढाई तुम्ही आपली सगळी क्षमता पणाला लावून लढत नाही आणि म्हणून वारंवार तुमचा पराभव होऊ शकतो. कारण तुम्ही पराभवासाठी लढत असता आणि पराभवासाठी लढत नसाल तर निदान जिंकण्यासाठी लढत नसता आणि तिथेच फरक पडतो. भारतीय जनता पक्षाच्या अनेक प्रवक्त्यांकडून किंवा नेत्यांकडून चर्चा, बहस चालतात, डिबेट चालतात, त्यामध्ये एक गोष्ट तुम्ही ऐकली असेल की ते म्हणतात प्रत्येक निवडणूक ही तेवढीच कठीण असते, कुठचीही निवडणूक सोपी नसते. एकोणीसशे पंच्याण्णव पासून जवळजवळ आता तीस वर्ष सतत होणाऱ्या सहा सात लोकसभा विधानसभा निवडणुका भारतीय जनता पक्ष गुजरातमध्ये निर्विवादपणे जिंकत आलेला आहे. निर्विवादपणे काँग्रेस त्यांना हरवू शकलेली नाही आणि इतरही विरोधी पक्ष तिथे चंचू प्रवेश सुद्धा करू शकलेले नाही. इतकं निर्विवाद भाजपला यश मिळतं याचं एकमेव कारण असं आहे की गुजरातमध्ये भारतीय जनता पक्ष जो आहे तो निवडणूक हलक्यात घेत नाही. दोन हजार सतरामध्ये असा एक प्रकार घडला की बीजेपीला पहिल्यांदा शंभरच्या खाली आमदार आले. नुसतं बहुमत नाही, बहुमतापेक्षा आपण खाली आलो याची वेदना इतकी होती की दोन हजार सतरा नंतर दोन हजार बावीसच्या निवडणुकीमध्ये भाजपने विक्रमी बहुमताने गुजरात जिंकला. आणि याचं कारण लक्षात घ्या की आपण जिंकायचं असतं, आपण लढतो तेव्हा जिंकायसाठी लढायचं असतं. तुम्हाला आठवत असेल दोन हजार सतराच्या त्या विधानसभा निवडणुकीमध्ये राहुल गांधी म्हणाले होते की आम्ही काँग्रेस काँग्रेस पक्ष हा हरवणार आणि सगळी ताकद झोकून दिली होती. अगदी काँग्रेसची सोकॉल्ड इकोसिस्टीम बुद्धिजीवी म्हणतात ते पण गुजरातच्या विधानसभा निवडणुकीत मैदानात उतरले होते आणि भाजपला पहिल्यांदा शंभरच्या खाली आमदार आल्यामुळे तो भाजपचा नैतिक पराभव आहे असा प्रचार खूप माध्यमातून झाला. ही सगळी मी आठवण एवढ्यासाठी करून देतोय की तेव्हा सुद्धा भाजपला हरवायची इच्छा असणं वेगळं, पण भाजपला हरवण्याच्या इच्छेला जोडून एक भाग आणखीन असावा लागतो की आपल्याला जिंकायचे, आपल्याला जिंकून सत्ता ताब्यात घ्यायचे, आपल्याला जिंकून सरकार बनवायचे, ही भूमिका जोपर्यंत नसते तोपर्यंत त्या निवडणुकीमध्ये तुम्ही इतक्या ईर्षेने आणि इतक्या ताकदीने उतरत नाही की आपलं सर्वस्व पणाला लावत नाही आणि ती निवडणूक तुम्ही जिंकू शकत नाही. नेमकी ही गोष्ट आहे. ही गोष्ट जर तुम्ही महाराष्ट्रातल्या काल परवाच्या निवडणुका बघा तुम्ही विधानसभेच्या, भाजप आणि भाजपचा हित हितचिंतक असलेला राष्ट्रीय स्वयंसेवक संघ अशा रीतीने उतरला होता की नुसता भाजप जिंकता कामा नये, तर भाजपच्या सोबत असलेले मित्र पक्ष एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि अजितदादांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्याचेही उमेदवार जास्तीत जास्त संख्येने निवडून आले पाहिजेत. यासाठी भाजपचा हितचिंतक असलेला आर एस एस हे कंबर कसून मैदानात उतरला होता. आणि हे मला माहिती आहे याचं कारण काही ठिकाणच्या शिंदे किंवा अजितदादांच्या उमेदवारांकडून मला कळलं की संघवाले आमच्याशी थेट संपर्कात नव्हते, पण आमचा उमेदवार हा आर एस एसचा उमेदवार आहे. अशा रीतीने महाराष्ट्रामध्ये संघाचे लोक काम करत होते. इथे लक्षात घ्या की भाजप म्हणजे संघ असं म्हटलं जातं, तरी भाजपपासून संघ वेगळा आहे आणि ही लढाई भाजपसोबत संघ लढवतोय. आणि त्यामुळे भाजपचा लोकसभा निवडणुकीत झालेला जो फरक होता, बहुमत गमावलेलं होतं, हे भाजपच्या संघ नेते काय ते कार्यकर्ते आणि नेते यांच्यापेक्षा संघाच्या हितचिंतकांना झोंबलेलं होतं. आणि त्याच्यानंतरचे जे पडसाद आहेत ते आपण वेगवेगळ्या विधानसभा निवडणुकांमध्ये बघतोय. हे मी एवढ्यासाठी पार्श्वभूमी तुम्हाला समजवली की भाजपला बहुमत मिळण्यापासून लोकसभेत रोखलं गेलं आणि त्यासाठी इंडी अलायन्स निर्माण झाली. पण त्या इंडी अलायन्सने सरकार बनवण्यासाठी भाजपला बाजूला करून आपलं सरकार प्रस्थापित करण्यासाठी लढाई केली होती का, याचं उत्तर तुम्हाला नकारार्थी मिळेल. तुम्हाला भाजपला अपशकून करायचा होता, पण आपलं काही करायचं नव्हतं. तिथेच त्या इंडी अलायन्सचा महाआघाडी जी काय आहे तिचा दारुण पराभव झालेला. आणि म्हणून त्यात आलेला प्रत्येक पक्ष आपल्या मतलबानुसार आणि आपला मतलब साध्य करण्याच्या एका मर्यादित हेतूने त्या आघाडीत आलेला होता. आणि म्हणून ती आघाडी भाजपला हरवण्याच्या प्रयत्नात असली तरी आपण एकत्र येऊन सरकार बनवायचे या विचारात नव्हती. आणि ज्यावेळेला अशा विचारात तुम्ही नसता तेव्हा तुमचा पाठीराखा मतदार सुद्धा तुमच्यापासून थोडा सावध होतो. अगदी मी तुम्हाला एक सोपं उदाहरण देतो की मुंबई असो, पुणे असो, अशा वेगवेगळ्या महानगरामध्ये शंभर शंभर ऐंशी दीडशे वर्ष जुने चाळी वाडे आहे वाडे आहेत. हे वाडे पाडून त्याची रिडेव्हलपमेंट चालते, नवी इमारत उभारली जाते, पण ती इमारत मोडकळीला आलेली आहे, पडायला आलेली आहे, तरी तिथले अनेक भाडेकरू ती जागा सोडायला तयार नसतात. याचं कारण असं असतं की पाडल्यानंतर आपण राहणार कुठे, राहण्यासाठी काही पर्याय आहे का, हे बघितलं जातं. आणि त्यामुळे रिडेव्हलपमेंट करणारा कॉन्ट्रॅक्टर वगैरे सगळा मिळाला तरी आपल्याला पर्यायी जागा राहण्याची कुठली देणार यावर तिथला रहिवासी भाडेकरू अडून बसलेला असतो आणि मतदार त्यापेक्षा वेगळा नसतो. तुम्ही भ्रष्टाचाराचे, गैरकारभाराचे, अनाचाराचे वाटेल ते आरोप प्रस्थापित सरकारवर लावा. जे सरकार आहे ते कितीही नालायक असो, पण ते सरकार घालवल्यानंतर आणि पाडल्यानंतर त्या जागी तुम्ही पर्यायी सरकार बनवणं बनवू शकाल का, आणि या देशाला, या राज्याला एक पर्यायी सरकार मिळेल का, याची चिंता सामान्य मतदाराला असते. कारण जे अराजक माजतं सरकार पडण्यातून किंवा न चालण्यातून त्याचे दुष्परिणाम त्या सामान्य जनतेला, मतदाराला भोगावे लागत असतात. आणि म्हणून तो मतदार तुम्ही सरकार पाडणार असाल तर त्याच्या मागे जितका येत नाही, जेव्हा तुम्ही पर्यायी सरकार बनवणार अशी तयारी दाखवता. आत्ता देखील तुम्ही दिल्लीच्या विधानसभा निवडणुकीत बघितलं असेल तर भाजपला भरभरून मतं देणारा मतदार तितक्या तावातावाने आम आदमी पक्षाच्या विरोधात असला तरीही तो काँग्रेसकडे झुकला नाही, कारण या विभागणीत परत आम आदमी पक्ष टिकून राहिला तर काय? ही गोष्ट बारकाईने लक्षात घ्या. आपण गेल्या दोन विधानसभा निवडणुका दिल्लीच्या बघितल्या तर विधानसभेला पस्तीस छत्तीस टक्क्यापर्यंत अडकणारा आम आदमी पक्ष लोकसभेनंतर विधानसभेला मात्र जवळजवळ पंधरा सोळा टक्के मतं अधिक मिळवत होता, पण काँग्रेसला लोक मत देत देत नव्हते. तिथे तिरंगी लढत होत नव्हती विधानसभेला, कारण एक स्टेबल सरकार पाहिजे, किती नालायक असलं. आणि यावेळेला जेव्हा भाजपने अतिशय प्रयत्नपूर्वक आपण पर्यायी सरकार देणार असल्याची मनस्थिती दाखवली, तयारी दाखवली, जिद्द दाखवली, तेव्हा तो सगळा मतदार जो पंधरा सोळा टक्के विधानसभेला आम आदमी पक्षाकडे जायचा त्यातला जवळजवळ नऊ टक्के मतदार हा भाजपकडे गेला. बारकाईने बघा तुम्ही, चोपन्न टक्क्यापर्यंत विधान लोकसभेला मतं मिळवणार विधानसभेला मतं मिळवणारा आम आदमी पक्ष पाच वर्षापूर्वी यावेळेला त्रेचाळीस टक्क्यापर्यंत म्हणजे दहा अकरा टक्के मतं घटली, एक दीड टक्का काँग्रेसकडे गेली, पण भरभक्कम मतं ही भाजपकडे आली. कारण भाजप सरकार बनवेल अशी आशा अपेक्षा मतदाराला होती आणि काँग्रेस भाजप ही तशी तयारी दाखवत होता. भाजपच्या विरोधात लागोपाठ तीन लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपचे दीप्यमान यश आहे, त्याच्या मागे फक्त विरोधी पक्षातली मतांची विभागणी एवढंच एक कारण नाहीये. जे पक्ष भाजपला हरवण्यासाठी कंबर कसून उभे राहतात, दोन हजार चौदाची निवडणूक घ्या, एकोणीसची घ्या किंवा चोवीसची निवडणूक घ्या, दिल्लीच्या सातच्या सात जागा भाजपने जिंकल्या, पण चौदा आणि एकोणीस या दोनही लोकसभा निवडणुकीनंतर अवघ्या आठ महिन्यात झालेल्या विधानसभा निवडणुकीत भाजपचा पंधरा सोळा टक्के मतदार आम आदमी पक्षाकडे जात होता आणि केजरीवाल आपण सरकार बनवू, आपण हे करू असं सांगत असल्यामुळे तो मतदार काँग्रेसकडे न जाता केजरीवालकडे जात होता. आणि यावेळेला सुद्धा केजरीवालवर नाराज असलेला मतदार काँग्रेसकडे गेला नाही, कारण काँग्रेस सरकार बनवण्याची भाषा सुद्धा बोलत. आणि ज्या वेळेला अशा रीतीने मतदार विचार करायला लागलेला असतो, जो आपल्याला गेल्या दहा बारा वर्षात असा मतदार देशाच्या सगळ्या कानाकोपऱ्यात दिसतोय, तो मतदार लोकसभेला जी भूमिका घेतो तशीच तो आपल्या राज्यासाठी एक वेगळी भूमिका घेतो आणि तिथे बहुमताचं सरकार येईल याची काळजी घेतं. भाजपला पाडून कर्नाटकमध्ये काँग्रेसचं सरकार आलं, हिमाचलमध्ये आलं, तुमच्या तेलंगणामध्ये तिथल्या प्रादेशिक पक्षाला पाडून काँग्रेस पक्ष बहुमतात विधानसभेत आला आणि त्याचं सरकार बनलं. त्याचं कारण लक्षात घ्या, कुठेही आघाड्यांना जिंकून नेण्यापेक्षा भरभक्कम चालेल, पाच वर्ष स्थिर सरकार चालेल, पाडापाडी होणार नाही, अराजक मारणार नाही, या प्रकारे मतदार जे मतदान करतोय त्या पार्श्वभूमीवर जर भाजपला पराभूत करायचं असेल तर जागा वाटपावरून एकमेकांच्या विरोधात बोलणारे किंवा नित्यनेमाने एकमेकांच्या पाडापाडीच्या गोष्टी करणारे किंवा एकत्र सरकार बनून एकमेकावर दुगाड्या झाडणारे अशा पक्षांच्या गठबंधनाला मतदार संधी देत नाही. हे लागोपाठ दोन निवडणुकांमध्ये आपण बंगालमध्ये पण बघितलं, महाराष्ट्रात बघितलं, अनेक ठिकाणी बघितलं. आघाडी नावाच्या प्रकाराला किंवा गठबंधनाला लोक सरकार बनवू द्यायला तयार नाहीत. अपवाद बिहारसारखा आहे. बिहारमध्ये आपण बघतो की वारंवार नितीश कुमार सारखा माणूस आपला पक्ष घेऊन या आघाडीत किंवा त्या आघाडीत जातो, पण उरलेल्या दोन बाजूच्या आघाडी म्हणजे एका बाजूला भाजपची आघाडी आणि दुसऱ्या बाजूला काँग्रेस आणि लालूंच्या पक्षाची आघाडी, या दोन गटांमध्ये अशा रीतीने मतांची विभागणी होते की कुठेतरी नितीश गेल्यानंतर सरकार बनेल पण सरकार पडणार नाही, परत निवडणुका मध्यावधी होणार नाहीत, याची काळजी मतदार घेतोय. आणि ज्या वेळेला अशी परिस्थिती असते त्यावेळेला मग आपल्या मित्र पक्षांना, प्रादेशिक असलेल्या मित्र पक्षांना चुचकारून आपल्या जवळ ठेवणं आणि निवडणुकांना सामोरं जाणं आणि मतदारासमोर एक झूट नाही तर एक दिलाने लढताना, एक जीव होऊन लढताना दिसलं पाहिजे, जे महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या बाबतीत दिसलं. अजितदादांचे उमेदवार, एकनाथ शिंदे यांचे उमेदवार हे भाजपसारखे चांगल्या मताने निवडून आले पाहिजेत, यासाठी आर एस एस आणि भाजप प्रयत्नशील होता. असा प्रयत्न I N D I किंवा इंडी आघाडीच्या मित्र पक्षामध्ये होतो का, तर याचं उत्तर तुम्हाला नकारार्थी मिळेल. महाराष्ट्रात उद्धव ठाकरे आपलं नाव मुख्यमंत्री म्हणून जाहीर करावं म्हणून बांधत होते, तर काँग्रेस आणि नाना पटोले हे मुख्यमंत्री हे आपल्यालाच पाहिजे असं म्हणत होते, तर शरद पवार निकालानंतर ठरवत ठरवू असं म्हणत होते आणि तिथे हे लोक सरकार बनवायला नालायक आहेत असं लोकांना वाटलं. इंडी I N D I ही आघाडी बनल्यानंतर ती बनवण्यात पुढाकार घेणारे नितीश कुमार यांना आघाडीचं निमंत्रक आपल्याला करावं आणि आपोआपच आपण पंतप्रधान पदाचा चेहरा व्हावं ही अपेक्षा बाळगून होते. पण तिथे सुद्धा ममता बॅनर्जी आणि केजरीवाल यांनी त्यांची टांग ओढण्यासाठी संयोजक पदासाठी काँग्रेसच्या मल्लिकार्जुन खडगे यांचं नाव सुचवलं आणि त्यांनीही माघार घेतलं आणि या सगळ्या सावळ्या गोंधळाला वैतागून इंडी आघाडी बनवायला निघालेले नितीश कुमारच उठले आणि एनडीएत निघून गेले. आणि पुढे जागांवरून झालेली भांडणं, एकमेकावरचे आरोप प्रत्यारोप वगैरे सगळं तुम्हाला माहिती आहे. आणि इथे लक्षात येईल की काँग्रेस हा त्या बाजूचा सगळ्यात मोठा पक्ष आहे आणि त्यामुळे त्याने मोठेपणाचा भूमिका घेऊन सगळ्यांना सांभाळून वागणं आणि जिथे जिथे कोण नाराज दिसेल त्याला चुचकारणं अगत्याचं आहे, ते होत नाही. हा इंडी आघाडीचा सगळ्यात मोठा वीक पॉइंट आहे. उलट इकडे बघाल तुम्ही तर महायुतीमध्ये किंवा एनडीएमध्ये जे जे लहान मोठे पक्ष असतील, कितीही छोटे पक्ष असतील, त्यांना सांभाळून घेण्याच्या प्रयत्नामध्ये आणि चुचकारण्यात अमित शाह किंवा नरेंद्र मोदी कुठेही थोडी देखील कसर करताना दिसत नाही. सगळ्यांना जपून घेतात, सांभाळून घेतात. कोणाच्या नाराजीचा सूर दिसला तर त्याला दिल्लीला बोलवून घेतलं जातं किंवा त्या राज्याच्या दौऱ्यावर गेलेले अमित शाह, नड्डा किंवा नरेंद्र मोदी हे त्या पक्षाच्या मित्र पक्षाला समजूत घालण्याचा प्रयत्न करतात आणि तिथे जी एकजूट दिसते तेव्हा लोकांना कळतं की एनडीए असो किंवा बीजेपी असो, हे आपल्याला सरकार म्हणून पर्याय देणार आहेत. तो थोडा वाईट असेल, थोडा चांगला असेल, पण स्थैर्य हे आवश्यक आहे. आणि इथे गोष्ट लक्षात येते की इथेच काँग्रेसला नेमकी ती गोष्ट करता येत नाही, ही इंडी आघाडीची सगळ्यात मोठी अडचण आहे. आणि म्हणून इंडी आघाडीत सहभागी असलेल्या प्रत्येक पक्षाला आपल्या राज्यामध्ये काँग्रेस सबळ होऊ नये असं वाटतं, इतर राज्यामध्ये काँग्रेस सबळ व्हावी. म्हणजे केजरीवालना दिल्लीत काँग्रेस सबळ नकोय, ममता दिदीला बंगालमध्ये काँग्रेस सबळ नकोय, अखिलेशला उत्तर प्रदेशात काँग्रेस सबळ नकोय, उद्धव ठाकरेंना महाराष्ट्रात, उद्धव ठाकरे आणि शरद पवारांना महाराष्ट्रात सशक्त झालेली काँग्रेस नकोय. आणि ही जी परिस्थिती आहे या परिस्थितीकडे तुम्ही डोळसपणे बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की इंडी आघाडी म्हणजे आपापल्या मतलबासाठी एखाद्या ट्रेनमध्ये चढलेले प्रवासी असतात तसे ते लोक आहेत, त्यांना ट्रेनशी कर्तव्य नाही. तर आपल्याला जितका पल्ला गाठायचंय, ज्या गावी जायचंय, ज्या स्टेशनपर्यंत जायचंय तोपर्यंत या ट्रेनमध्ये बसायचं, आपलं स्टे स्टेशन आलं की उतरून जायचं, ही जी मानसिकता असते तसली लोक एकत्र होऊन काही होणार नाही. एक अख्खी बस कॉन्ट्रॅक्टने घेतली जाते, ती या ठिकाणाहून निघते, त्या शहरात पोचते आणि सगळेच्या सगळे प्रवासी एकमेकांना ओळखणारे, एकमेकांची मदत करणारे आणि एकाच ठिकाणी निघालेले असतात. आघाडी ही तशी असली पाहिजे, मग बसमधली, ट्रेनमधली असो किंवा राजकीय पक्षांमधली असो. आणि त्यामुळे आजची इंडी अलायन्सची लोकसभा निवडणूक संपल्यानंतरची अवस्था आपण बघितली तर आपल्याला मतदारांनी थोडासा कौल दिलाय असं दिसल्यानंतर इंडी अलायन्समधला प्रत्येक पक्ष इतका शिरजोर झालाय की तो भाजपला हरवण्याचा विषय विसरून गेलाय आणि आपल्या राज्यामध्ये आपलं बळ टिकलं पाहिजे पण आपल्या मित्र पक्षाला शिरजोर होऊ द्यायचं नाही या भूमिकेतून काम करत असल्यामुळे जिथे जिथे प्रमुख पक्ष राज्यातला एक प्रादेशिक पक्ष आहे त्याला राज्यात मित्र पक्ष असला तरी काँग्रेस मोठी व्हायला नकोय आणि जिथे काँग्रेस हाच भाजपचा प्रतिपक्ष आहे, भाजपचा विरोधी पक्ष आहे किंवा सबळ पक्ष आहे आणि तिथे इतर कुठचा पक्ष नाही, तिथे मित्र इंडी अलायन्समधला मित्र सुद्धा काँग्रेसला नको आहे. जसा तो दिल्लीमध्ये आम आदमी पक्ष काँग्रेसला नको आहे, हरियाणामध्ये नको आहे. नेमकी तीच गोष्ट सगळ्यात मोठी इंडी अलायन्सची अडचण आहे आणि त्यामुळे भाजपला हरवायला सगळ्या प्रादेशिक पक्षांना आपल्या राज्यातला विरोधक म्हणून हरवायचं आहे, पण तो हरवताना इंडी अलायन्स आवश्यक आहे हे कळतं, पण काँग्रेस पक्ष नको आहे, किंबहुना इंडी अलायन्समध्येच काँग्रेस पक्ष नको आहे. निकालानंतर काय ती आघाडी बनवू, पण निवडणूक पूर्व आघाडी ही इंडी अलायन्समधल्या कुठल्याही पक्षाला नको आहे. हा इंडी अलायन्स नावाची जी भाजप विरोधातली आघाडी आहे तिला जन्मतः मिळालेला शाप आहे, जन्मतः मिळालेला शाप. कारण हे सगळे पक्ष मूलतः अँटी काँग्रेस पक्ष म्हणूनच उदयाला आलेत आणि काँग्रेसचे लचके तोडूनच त्यांनी आपली आपली ताकद उभी केली आहे. आणि त्यामुळे एकोणतीस असो किंवा चौतीस असो, पुढच्या प्रत्येक निवडणुकीमध्ये इंडी अलायन्स जमवण्याची प्रयत्न केले जातील, पण ती कधीही इंडी अलायन्स किंवा ते गठबंधन उभं राहणार नाही किंवा यशस्वी सुद्धा होणार नाही. मित्रांनो, आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला अधिकाधिक सबस्क्राईब करा. नमस्कार.